काही तालुक्यांची गोष्ट, राजकारण्यांची गोष्ट चुकीची बनते. आणि मुद्दा आला आणि भूमिका आणि परंपरा या कुठंतरी खूप तफावतीच्या गोष्टी आहेत. मी एकदा मुंबई एअरपोर्टवर फिरायला आलो आणि मुंबई एअरपोर्टवर या गावाकडची माणसं मला काय भेटली की मुंबई एअरपोर्टवर खूप वेगळ्या पद्धतीचं माध्यम असतं. मुद्दा पित्राचा धंदा, पैसा, खाद्य, कपडा खोटा, संबंध पित्राचा खोटा, सगळंच खोटं, खोटारडी माणसं. त्याला वाटलं की खूप वेगळी गोष्ट मुंबई एअरपोर्टवर त्याला अनुभवाय मिळेल. भ्रम आहे. आणि मुद्दा आला माणसाची मानसिकता, मानसिकतेवरती अवलंबून. प्रत्येकाचा आलेख असला पाहिजे, कितव्या वर्षी काय केलं पाहिजे. मला आमदार बनायचे, मला मंत्री बनायचे का परंपरा.